वसमत प्रतिनिधी. आज रोजी वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त तसेच नजीकच्या कालावधीत येणाऱ्या सण उत्सवानिमित्त शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीला महसूल, police, M S C B अशा शासनाच्या विविध विभागांचे अधिकारी यांची उपस्थिती लाभली. तसेच वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते व सर्व जाती धर्मांचे प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. यावेळी वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन बोराडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन व आवश्यक अशा सूचना केल्या. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
कुठल्याही जाती धर्मांना त्याच्या त्यांच्या भावना दुखावणार नाहीत किंवा कुठल्याही जाती धर्मांचे त्याच्यातून तेढ निर्माण होऊ नये किंवा होणार नाही याची दक्षता आपण त्या बॅनरमध्ये टाकणारे स्लोगन किंवा जे फोटो असतील तर ते असे आक्षेपार्ह तो टाकू नये, बरोबर आहे. त्याचनंतर महत्त्वाचं आहे की सोशल मीडियावर आपण या काळात विशेष लक्ष दिलं पाहिजे की सोशल मीडिया आज अशी गोष्ट आहे की एका सेकंदात एक अमेरिकेतली गोष्ट आपल्याला इथं लगेच एका सेकंदात आपल्याला समजते. सगळे पाच मिनिटात तुम्ही सगळ्या सोशल मीडियावर अगदी पाच मिनिटात म्हणजे तिथले नासाचे व्हिडिओ अगदी पाच मिनिटात आपल्याला सगळ्यांच्या मोबाईलवर आले. त्याच पद्धतीचं सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे जो जेवढं चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करायला पाहिजे त्याच पद्धतीने काही समाजकंटक असतील किंवा दूर दूरदृष्टी किंवा वाईट विचार करणारे लोक आहेत तर या गोष्टीवर देखील ते काहीतरी चुकीचे मॅसेज फॉरवर्ड करून ते समाज चा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर याच्यावर देखील आपलं लक्ष असलं पाहिजे की विनाकारण आपण जे एखादी पोस्ट आपल्या व्हॉट्सअपवर आली, इंस्टाग्रामवर आली किंवा फेसबुकला आली तर ती पोस्ट काय आहे, त्याच्यात काही आक्षेपार्ह असेल तर सरळ तो येऊन इथं आमच्याकडे त्याची माहिती दिली पाहिजे आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनं त्याच्यावर कायदेशीर कारवाई शंभर टक्के करतच असतो आणि करू. त्याच्यात काही आपण पोस्ट करताना ती कुठल्याही समाजाच्या भावना दुखावणार नाही, कुठल्या जाती धर्माच्या किंवा भावणार नाही, दुखावणार नाही, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि ते पोस्ट जर चुकीचे आले तर ते आम्हाला कळवलं पाहिजे किंवा त्या पद्धतीच्या पोस्ट विनाकारण आपल्या ग्रुपमध्ये असो का कुठल्याही ग्रुपवर चुकीच्या पोस्ट शेअर करू नये आणि त्याला लाईक देखील करू नये. त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल पूर्ण ॲक्टिवेट आहे. प्रत्येक जे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे, मग तो सोशल मीडियाचा जो व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, आणखी ट्विटर आहे, आणखी जे काही स्नॅपचॅट वगैरे अशा काही चॅटिंगचे जे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत तर त्याच्यावर देखील अशा पोस्ट करू नये. त्याच्यावर देखील सायबर सेलच्या मार्फतीनं त्यांचे पूर्ण जे अकाउंट आहे ते चेक करण्याचं काम या कालावधीत आणि पूर्णच कालावधीत नेहमी चालू असतं. त्याच्यामध्ये जरी आढळून आलं तर आम्ही त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करू. आम्ही स्वतःहून त्याच्यात फिर्यादी होऊन त्याच्यात त्यांच्यावर जे काही योग्य कारवाई आहे ते त्याच्यात आम्ही करू. त्यामुळं या चुकीच्या बळी याला प्लॅटफॉर्मला, सोशल मीडियाला विनाकारण चुकीचे मेसेजेस, फोटो, व्हिडिओ आणखी काही असेल तर ते पोस्ट करू नये, ही सर्वांना सूचना आहे आणि तशी विनंती आहे. जयंतीमध्ये कुठलाही डी जे लागणार नाही. जो डी जेला सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत, कुठलाही डी जे हा जयंती मंडळात लागणार नाही, याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही काही वाद्य लावत असाल तर त्या वाद्याला ती वाद्याची परवानगी आपण देत असतो. तुम्ही तो जो प्रोफॉर्म पाहिला तर त्याच्यात वाद्याची परवानगी देत असतो. कुठल्या क्षेत्रात किती वाद्य वाजलं पाहिजे, औद्योगिक क्षेत्र असेल तर किती, शाळा असेल तर किती, त्याचं डेसिबल असलं पाहिजे, हे सगळं त्याच्यात तुमच्या तुमच्याकडून आम्ही लिहून घेत असतो. त्यामुळं आणि त्याच्यात सगळ्यात खाली आपण तुमची सही घेऊन त्यांच्या ते परवानगी आपण तुम्हाला देत असतो. त्यामुळे वाद्याची परवाना देखील आपण घेत असतो आणि जयंती मंडळाचा जो आहे परवाना तो आपण घेत असतो. तर त्याच्यामध्ये सर्व अटी शर्ती टाकून ह्या परवानगी आपण तुम्ही तो वाचा, त्याच्यात प्रत्येक गोष्टी ही प्रॉपर मेन्शन केली जाते, काय करावं आणि काय करू नये याचे देखील त्याच्यात पूर्ण अटी शर्ती टाकलेल्या असतात. तर डीजेचे कोणी वापर करणार नाही ह्या स्पष्ट सूचना आहे आणि त्याचा जर काही वापर झाला तर आम्ही कायदेशीर कारवाई आम्ही एकशे एक टक्का करणार आहोत. आमच्याकडे नॉईज लेवल मीटर आहे, ते नॉईज लेवल मीटर तुमच्या आवाजाचे जे काही नमुने आहेत ते आम्ही घेऊ आणि आवाजाचे नमुने घेऊन त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तर डीजेचा कोणी वापर करणार नाही. जे वाद्य वाजवणार आहे त्याचा वाद्याचा आवाज हा त्या ठरवून दिलेल्या सुप्रीम कोर्टाच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार त्याचा आवाज असला पाहिजे, त्याच्यावर जाता कामा नये. ती सगळ्या जयंती मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आपण आणि त्या पद्धतीने आपण ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. लावण्यात येत आहे आणि त्याप्रमाणे आपण जयंती पार पाडू. आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे की सर्वांनी पोलिसांना आणि संबंधित विभागांना, प्रत्येक विभागाला सहकार्य करून ही जयंती शांततेत पार पाडाव्यात. विनाकारण कुठले वैयक्तिक हेवेदावे, वाद, जुने वाद हे तिथं काढून काही त्या मंडळाला, जयंतीला गालबोट लावण्याचं कुठलंही काम करू नये. आणि असं जर काम करणारा माणूस किंवा व्यक्ती किंवा काही लोक जर येऊन करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना वेळीच त्यांच्या पद्धतीने कायदेशीर कारवाई आम्ही शंभर टक्के करू, याच्यात काही शंका नाही. तर त्यामुळं असं काही घडू नये याच्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी प्रशासनाला मदत करून आपलं गाव शांतताप्रिय राहण्यासाठी सहकार्य करावं. आणि आपले प्रत्येक सण उत्सव, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच नाही तर इथून येणारे प्रत्येक सण उत्सव असो की जसं आपण पारंपरिक पद्धतीने शांततेत पार पाडतो तशाच पद्धतीने इथून पुढे देखील शांततेत पार पाडावं एवढीच आम्ही अपेक्षा बाळगतो. थांबतो.